Hello everyone guys, my name is Sujit and you are watching Best Writing with Sujit. आज आपण पाहणार आहोत पंजाब राज्यातील सर्व जिल्हे. तर पहिला जिल्हा आहे पठाणकोट, दुसरा जिल्हा आहे मोहाली, तिसरा जिल्हा आहे अमृतसर, चौथा जिल्हा आहे गुरदासपूर, पाचवा जिल्हा आहे नवाशहर ज्याचे दुसरे नाव आहे शहीद भगतसिंग नगर, सहावा जिल्हा आहे पटियाला, सातवा आहे लुधियाना, आठवा जिल्हा आहे जलंधर, नववा जिल्हा आहे फतेहगड साहब, दहावा जिल्हा आहे रूपनगर, 11वा जिल्हा आहे बरनाला, 12वा जिल्हा आहे संगरूर, 13वा जिल्हा आहे मनसा, 14वा जिल्हा आहे फजलका, 15वा जिल्हा आहे होशियारपूर, 16वा जिल्हा आहे फिरोजपूर, 17वा जिल्हा आहे तरनतारन, 18वा जिल्हा आहे कपूरथाला, 19वा जिल्हा आहे मोगा, 20वा जिल्हा आहे मुक्तसर, 21वा जिल्हा आहे फरीदकोट, 22वा जिल्हा आहे भटिंडा आणि 23वा जिल्हा आहे मलेरकोटला. असे पंजाबमध्ये एकूण 23 जिल्हे आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.